काय बाई, पाणी नाही येऊ राहिलं, सुकून गेला पलाट.
नाही का, नाही चालू. काय पाणी होता बाई ते. तर पाणीच नाही ना.
सुकू राहिलाय व पलाट.
हो.
दुपारा लगे पाव नाही वाटत त्याला.
हो ना, आता पाणी पाहिजे. खालपासून चांगलं पडलं.
खालतून.
हो ना, आणि तिकडं होतं ना, घरी आलं नाही, 10च्या पाणी आलं बाई.
नाही, इकडं नाही, आमच्या वावरात.
असं चेंडा लागला.
उठ ना, ए पोरी. कोणत्या वावरात होत्या?
खालचं काल उडीस. आज उडीस.
बोरिंग होतंय मग. अहो, अंग टाकेल होतं, मोबाईल पाहत होते.
ते अंग टाकलं की त्याच माणूस जड पडतो.
एक तर सुचत नाही काय उठलं की.
नाही बाई, मला तसंच होतं बरं, मला त्याच्याकरता झोपच नाही वाटत. असं वाटतं काही ना काही काम करा.
हा.
काम काढलं तर बसल्या बसल्या डुकले.
<laughs>
झोपलं तर मग असंच जड होतं.
ए चिकुली, उठ ना. कर ना चहा. जांभळ्या तरी पळून जाऊन चहा पिल्यावर.
चक्की गेली तर चक्की नाही.
उघडी नाही चक्की?
उघडी आहे, पण दळलं नाही कालपासून ते म्हणे आज आता.
मला दळण नेऊन ठेवायचंय म्हणून मला चक्की उघडी.
करेल म्हणे आता चालू बाया गिया येत्या.
हा.
कालपासून एक बाया येत्या.
बाया लागतात काय म्हणा घरी दळणं दळायला?
दळणं येऊ द्या म्हणतात, चार दोन दळणं आहे.
हा, ए पोरी उठ. दीदी, उठ बरं. डोकं दुखायला लागलं बाई ना.
दुकान बंद झालं, चालू. बंद झालं, चालू.
काय दुकान बाई?
टाकते ना इकडं बंद पडलं त्याच्यामुळे मला तिकडे दुकान दुकान आलं. आपल्यालाच कसं भेटत? आज थोडं असतं मोबाईलवर, थोडं लोन भेटत असते, क्रेडिट असते आपल्या इथं असते ते. हो. नाही हो बाई, मोबाईलवर नसते ती. त्यानं त्याच्या नावावर मोबाईल घेतला, टीव्ही घेतली, हे घेतलं, ते घेतलं, ते घेतलं, त्याचं क्लिअर ते लोक लावून देतात, असं असतं ते. हा. टाकून देते कोणी खरं सांगत असते का हो बाई? हा?
चांगलंच आहे.
मला वाटलं विश्वकर्मा भेटले पण ते.
कोणाचे किती 6,000?
याचा
ते कुठं केलं आलं केलं तर अजून झालं नाही. चालते पण पैसे दिलेच नाही. मग आता केलं नाही, देतच नाही.
तुमचे पैसे नाही पडले का तुमच्या KYC नसते?
अवघड आहे. सगळं झालं, आमच्या कोणत्याच ग्रुपला नाही. माझ्यात कुठं आलं?
हाव का?
हा, पण ते आमचे 40 लोक आहे आमच्या ग्रुपला.
हाव का?
कोणलाच नाही.
तुम्ही मला का हो, मला करायला तीच बोलून आमचं सांगते. धोबीवाल्याला धोबीचं टाकला असतं तर व्यवसाय.
काय काय तुमचं काय करून.
तुला काय करायचं आहे ना तर तुम्ही काय डोक्याला ताण आहे.
पण आता असं काय माहिती, आता वाटलं झालं कोणता काय.
नाही ना, आम्ही पण म्हणजे आम्ही भरले, आमच्या बॅचला आहे ना 70 का 75 लोक होते सगळे, तेच मला करवायला यायचे, तीच बोमे द्यायला पैसेच नाही आले.
हो ना. आता असं कोणत्या तरी याला येणारच गाड्या असं होतंय.
माय व.
ते दुसरे टूलकिट.
विधी विधी, हाय कर.
टोलगेट.
हाय कर.
टोलगेट आलं का?
आज कर ना. टूल किट 15,000ची हे झाली ना.
आता झाली पण अजून आहे का ते?
ती घर पोहोचणार आहे.
आम्ही वय मपला व्हायले ना ते.
टूल किट तुम्हाला काय भेटणार आहे?
काय ना आता काय म्हणतात सुया दोरे.
15,000ची, 15,000चे सुया दोरे घ्यायचे का?
मग पैसे भेटणार आहे.
टूल किट देणार आहे ते घरपोच आणून. आम्हाला वॉशिंग मशीन भेटणार आहे.
हा, मग पैसे टाकणार आहे.
घरपोच वॉशिंग मशीन येणार आहे.
ते म्हणे एखादा असं याचं हे करणार होते एखाद्या असं याचे हे नसते का खोली, ते फुला झाडाचे त्याचा फोटो काढून सांगितलं.
जाऊ द्या म्हणलं, तेवढं तरी कपडे धुवायचं काम नाही पडणार हातानं. हा. हा हो का?
त्याला
जाऊ द्या, जे ते येईल.
काय व्हायचे ते पण हे कसं आजार घेतले असते ना फक्त.
हो ना बाई ना.
तेवढे का व्हायना म्हणलं जा असं मजुरी म्हणून.
साडे मला पण तेच वाटलं ना, तिकडे 6,500 भेटले आपल्याला.
हा, बाकीचे काय नाही, मला बी आशा मग जे होईन ते पुढं, पण आता म्हणलं मजुरी गेली म्हणलं.
भेटन भेटन मग ते बी. हो ना.
आणि कोणतंच नाही काम बुडे, मग भाड्या गेलंय.
हो ना.
जीवाची दैन मरणाची त्या गर्द्यात.
दहीन बुलढाण्याला बापरे.
लगे मी म्हणते मला नावच घे वाटत नाही जायचं, चिखलीला बी नाही वाटत आता, इतकी गर्दी राहते बाई.
हा.
कोणाच हरभऱ्याची डाळ आहे, पुरणाची घातली का कशाची रोज अशी डाळ पूर्णात डाळ.
कमेंट करा, बोला.
मोबाईलवर लय दांगडा आहे त्याचा, मला करायला
हो ना. धोबीवाल्यालाच पैसे मिळाले बाई ना.
हो बाई.
जॉब टाकायचं धोबी माझ्या संग नाही फॉर्म भरला ना तुम्ही.
हा ते मग आता मागून झालं बाई ते. त्या संग ते झालं नव्हतं ना मग आपलं.
जाऊ दे, येईल पैसे. नाही आले तर मग आता काय करा त्याला.
हो बाई, जे आहे ते आता काय.
हे आता ते त्या दिवशी तिचं 1 लाखाचं लोन पास होऊन आलं, ते घरी घरपोच साहेब लोक आले.
हा मग असं
आमचं माझं तर नाव पण नाही आलं.
मागून हो.
असं असतंय मग, जाऊ द्या. नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं, शिकवा नहीं किसी से,
अरे आम्ही गाणे तिथं होतो पहिले चिखलीमध्ये.
किसी से गिला नहीं.
बुलढाण्याला.
अरे माझ्या भेळ काय बोलाय तुमने?
मी मोठ्या मामाच्या घरी होते. 10-12 दिवस होतो.
जाएंगे वो. कमेंट करा कमेंट.
फक्त
कमेंट करा कमेंट.
बोलते ना.
तुझ्या मम्मीचं बरं आहे का?
हा. मग मामाने बोललेलं आपण लगेच आणि 10 रुपये ना कसं तर दाजी तुमचे पैसे मी लगे वापस करते. म्हणजे मला काही करू नाही, मामा म्हणे, मग काय करते मग तुम्ही बहीण वापस घेऊन बस, मग काही गरज नाही.
तुझे पप्पा 5,000 रुपये, 5,000 रुपये मागत आहे हो आणि हा.
हा?
5,000 रुपये मागत जाय.
नाही, मामा ते रागत नाही, मामा मानव तिथं पण म्हणे जाऊ दे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होता.
ए, आवरा ना.
एका दिवसाचे.
अरे हे कोणा केलं धिंगाणा?
एका दिवसात.
उचल पटकन.
नंतर बुलढाण्याचे वेगळे.
पटकन उचला ना तर लय फटके मारीन लगे.
जर माणसाला नाही तिथं नाही ना, मग ते मामा मोठा मामा म्हणते.
अजून एक कमेंट.
काय माहिती, मामा सगळं मोठे मामा त्याच्याकडेच राहतं.
तू म्हणा कमेंट करा म्हणा. बोला पटापट.
लाईव्ह चालू आहे काय?
नाही मग.
ए, ए,
बड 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 बड.
काय नाही, काय झालं तो? घरचे आहे.
काय घरी नाही, घर नाही आता.
हो ना. चालली इकडं.
आयला पोरी येऊ राहिल्यात ना.
यायचे का मग?
ए, आवरा, भाड्याला आवरा आतमध्ये. ए, हसते कदम.
काय गं?
ए, हसते कदम, इकडे ये.
लवकरात लवकर कमेंट करा.
फेक दे बाहेर. जा जल्दी जल्दी जा. जल्दी या.
त्या भलकीला आणलं मग.
इथं काहीतरी बोलणार.
हाय गाईस. घ्यायचे का?
ए, ते चपला कोणा काढल्या बाहेर? छकुली?
कधी हो?
काय पोरी, ते फुलं तोडायची कुठे आहे?
इतकी इतकी पण आहे, इतकी अशी इतकी आहे. ते लगे खसून गेले अशी. गेलं. सगळे यायचं असं.
चल, हे भरून घे पटकन. पटकन भरून घे ते खालचं. पटकन भर.
ऐ प्रिया, प्रिन्सी, भरून घे मला. आई चकुली, ते शेंगा पाय ना पाठी मागच्या वाळ्या खाता.